SUYOG JOSHI कायम विषय हार्ड. विषय असा आहे की आजचा ग्राउंडवर आलतो, आजचा होता 9वा दिवस. लांबड तर बघताल ना कसलं झालं होतं पावसाचं वातावरण, एक नंबर. आणि ह्या साईडला बघताल ना इकडे बघ, हे शिंगणापूर आहे, ते तर दुखातच गेले. झूम करून दाखवतो एक सेकंड. विषय हार्ड आहे. राहतो मोठ. हां, हे बघ, हे शिंगणापूर आणि इकडं ग्राउंड. पण असला विषय झालता ना, सकाळी तर पाऊस सुरू झालता, तरी पण मला आज एक्सरसाइज बुडवायची नाही, एक्सरसाइज कॅरी करायची. आणि हां, आजचा ब्लॉग आहे ना एकदम छोटा बनेल. मी ट्राय करतो आजचा ब्लॉग की आपल्याला जमतोय की नाही विषय. दिवसभराच मी दाखवायचा प्रयत्न करेन, पण जसं जमेल तसं करेन. पण तुम्ही आहे ना सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हां, काय विषय हार्ड करा. आत्ता झालेत 7:30, 7:30 वाजलेत. आणि तिथून जस्ट रथ काढतो आपला आणि डायरेक्ट घरी निघतो. आपला हा रथ कसा आहे, नाद नाही घेणार रथाचा आपला. विषय हार्ड. जय महेशमध्ये गोंगाट पळते, रथ पळायला ऐकत नाही कोणाला हो. तसला कॅमेरा घ्यायचा होता म्हणतो, कसला माहिती आहे का तो गोप्रोचा कॅमेरा. पण विषय कसा आहे माहिती आहे का, परिस्थिती कच खाती, काळजी करू नका. गोप्रोचा पण कॅमेरा घेऊ, जे पाहिजे ते पण घेऊ. स्पोर्ट्स बाईक, विषय हार्ड. काय म्हणा, आमच्या घराच्या परिषद नाही, एकदम चकाचक असतात. बघितलं काय कसं आहे, विषय हार्ड आहे का नाही, नाद नाही. हे बघ, जस्ट लुक अँड मी, विषय हार्ड. हां मातोश्री, गुड मॉर्निंग. आजपासून ब्लॉग चालू केला वाटता. गरम पाणी ठेवत पहिल्यांदा, विषय हार्ड. गरम पाणी ठेवायचं पहिल्यांदा. थांब ठेवतो. काय
वजन दोघांची करायला पाहिजे होती परवा वजन आणल्यावर.
काय
ती वजन काटा आणला होता.
हो, मला वजन चेक करायचं मला.
हा, ती त्या दिवशी नेलं खाली आता बाबांनी.
आपलाच आहे ना तो, लोकांचा आहे मॉडेल आपलाच आहे.
लोकांच होता. संध्या रावताचा.
माझं कालच मला चालतं वजन चेक करावं त्याच्यावर, त्या वजन काट्यावर.
मी म्हणलं होतंच कालच की दोघांचं वजन करूया, कुणाचं कमी होते ते बघू खरं.
काय तुला तुझं काम, तुला काम सांगून सांगू वजन कमी होते का तुझं?
हा, माझं कमी होते.
नाही, मी फक्त तुला पाणी ठेवायला सांगतो गरम, बस, बाकी सगळं मीच करतोय. सर डाएटला लागतात काकड्या वगैरे, हे असले चालतील काकडी. हिरवी काकडी एक नंबर डाएटला बेस्ट. इकडं पाय केला की इकडं भांडे, इकडं पाय केला की इकडं भांडे. ज्यांना पण फॅट लॉस करायचं ना त्यांनी काय करायचं माहिती आहे का, रात्रभर सब्जा भिजवत टाकायचा आणि त्यात आहे ना एक चमचा मध टाकायचा आणि अर्ध लिंबू पिळायचं आणि त्यासोबत गरम पाणी घ्यायचं. हे जर तुम्ही करताल ना तर 100% तुमचा फॅट लॉस होईल आणि ते पण 15 दिवसात कमीत कमी 4 ते 5 किलो कमी वजन होणार. विशाल दाखवतो तुम्हाला कसं करायचं, एक मिनिट. एकदा तुम्ही ट्राय करून बघा एकदा. विशाल एक नंबर आणि 100% ना 15 दिवसात फॅट लॉस होतो. म्हणजे तुम्ही म्हणताल की काहीतरी सांगतोय, काहीतरी नाही, 100% फॅट लॉस होतो. मी स्वतः ह्याच्या आधी पण ट्राय केलं होतं, आत्ता आता अलीकडे डाएट चालू केल्यामुळे ना परच्याला चालू केले. तर मग तुम्ही 100% ना सब्जा, मध आणि लिंबू 15 दिवस घेऊन बघा आणि डाएट करा. फरक आपल्याला कमेंटमध्ये सांगा. विशाल.